ओम नमः शिवाय. मी Geeta Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आज आहे सोमवार आणि उपवासाचा पहिला दिवस आहे आणि आज व्हिडिओ काही मला तुमच्याबरोबर शेअर करता आला नाही, त्यासाठी मनापासून सॉरी. तर घटस्थापना झालेली आहे आज आणि आज आपला उपवासाचा पहिला दिवस आहे. सगळ्या मैत्रिणींना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज सगळ्यांचे उपवास सुरू झालेले असणार आहे आणि माझाही उपवास सुरू झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज भगरीचं पीठ माझं आलेलं आहे घरामध्ये आणि मला त्याच्यापासून करायची तुमच्यासाठी खास रेसिपी. आणि मी सुद्धा सकाळपासून फराळ केलेला नाही, दोन वेळेस नायलॉन शाबू खाल्लेला आहे आणि आता प्रॉपर मला फराळ करायचा आहे. आणि जवळपास संध्याकाळचे सहा वाजलेले आणि बाहेर खूप पाऊस पडायला लागला आहे. हे वातावरण पावसाचं बघून मनामध्ये आलं की चला आता आज मी पुऱ्या करणार आहे आणि मस्त तिखट पुऱ्या करायच्यात मला आज, आणि त्या उपवासाच्या करायच्या आणि त्याच्याबरोबर करायचे चटणी कशी करणार आहे आणि माझ्या पुऱ्या कशा प्रकारच्या असणार आहेत मी तुमच्याबरोबर सगळी रेसिपी शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही उद्याच्या तुम्हाला जर पुऱ्या करायच्या असतील तर तुम्ही ते नक्की करू शकता. एवढी प्रॉपर माहिती मी तुम्हाला ती देणार आहे आणि टेस्टला एवढ्या छान ते पुऱ्या होणार आहेत आता. आणि असं ठरवलेलं आहे की रोज एक रेसिपी घेऊन यायची. बघू आपण, मला जर शक्य झालं तर तुमच्यासाठी रोज एक रेसिपी मी करून घेऊन येणार आहे. आणि सगळ्या मैत्रिणींना जसं मी मस्त जे व्हिडिओ तयार करणार आहे ते तुमच्यापर्यंत सगळे पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता चला तिखट पुऱ्या करूया. मी तुम्हाला एकदा पाऊस दाखवते. एवढा खीस निघालेला आहे, त्याच्यामध्ये भगरीचं पीठ टाकून घेते आता. जेवढा खीस आहे त्याचप्रमाणे मी आता पीठ पण घेणार आहे, कारण उपवास काय माझ्या एकटीचा आहे. बघू शकता एवढं पीठ घेतलेलं आहे. आता टाकून घेते मीठ. मीठ एवढं घेणार आहे आणि त्याचबरोबर घ्यायचं आहे आपल्याला लाल तिखट. लाल तिखट एवढं घेणार आहे. एवढ्याच तिखटाने चमचमीत होणार आहे, कारण लाल तिखट हे माझं खूप तिखट आहे. आणि ह्या पहिल्यांदा पाणी मिक्स न करता ह्या बटाट्यामध्ये जेवढं पाणी आहे तेवढं अगोदर पीठ मळून घ्यायचं, मग नंतर लागलं तर आपल्याला पाणी मिक्स करायचं. आता पूर्ण एक जीव करून घेते मी, कारण बटाट्यामध्ये कसं भरपूर पाणी असते त्या खीसमध्ये. तुम्ही जर अगोदरच पाणी वापरलं तर मग ते जास्त पातळ होण्याची शक्यता आहे. आणि पुऱ्यासाठी आपल्याला एकदम घट्ट तळून घ्यायचे, घट्ट मळून घ्यायचे, जेणेकरून तेल धरलं नाही पाहिजे पुऱ्यांनी. थोडं थोडं पाण्याचा आपण वापर करून घेऊ.
आणि लागेल तसं पाण्याचा वापर करायला मी. एवढं बेकार वातावरण झाले बाहेर, पाऊस एवढा चालू आहे. बघा तेवढ्याच ह्याच्यामध्ये एवढा गोळा तयार झालेला आहे आणि ह्याच्या नक्की आठ नऊ पुऱ्या तर होऊन जातील. आता अगोदर चटणी करून घेते आणि नंतर पुऱ्या तळून घेते. शेंगदाणे तर घेतलेले आहेत, आता आपल्याला घ्यायची हिरवी मिरच्या आणि हिरव्या मिरच्या मी सहा घेतलेल्या आहेत. थोड्याशा तोडून टाकते. आणि आपल्याला घ्यायचं याच्यामध्ये मीठ, जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढं मीठ घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर टाकायची थोडीशी साखर, थोडीशी साखर टाकणार आहे चवीपुरती फक्त. आणि हे आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. पूर्ण बारीक करून घेतलेली एकदम पेस्ट सारखी करून घ्यायची. आता वाटीमध्ये काढून घेते, जेणेकरून नंतर आपल्याला फोडणी घालायची याला. आपल्या टोपणात जी काही कुट्टा राहिलेला असते चटणीचा ते पण काढून घेते. एवढी चटणी तयार झालेली आहे. आता याला आपल्याला द्यायची फोडणी. आणि तुम्हाला वाटणार एवढी मोठी चटणी आता काय करणार आहे, पण एवढी मोठी चटणी वाट दिसायला दिसते, पण खाताना ना तुमच्या लक्षात येऊन जाईल पटकन एवढी चटणी संपून जाणार आहे. एकतर आपला उपवास आहे म्हणून आपण पण खाणार आणि आपल्याबरोबर आपल्या घरामध्ये राहणार आहे त्यांनाही थोडी थोडी द्यायची टेस्ट म्हणून पूर्ण चटणी संपून जाते. आता हे सगळं साहित्य जागेवरती ठेवते आणि पुऱ्या करायला सुरुवात करते. करताना जर आपल्या पोळपाटला चिटकायला लागलं तर मग पीठ वापरणार आहे, नाहीतर मग बिनपीठ लावताच पुऱ्या करणार आहे, जेणेकरून आपलं तेलामध्ये नंतर पीठ जे वरती येतात तसं येणार नाही. तोपर्यंत कढईमध्ये तेल ठेवते एका साईडला. तेल वापरणार नाही आणि जरी राहिलं तरी असं डब्यामध्ये ठेवून देणार आहे आणि सेपरेट नंतर फराळाच्या वस्तू करण्यासाठी ठेवणार आहे ते. एक साईडला हे गरम होते, थोडंसं गॅस बारीक करते. एक साईडला हे गरम होते तोपर्यंत आपण पुऱ्या लाटून घेता येते.
एक साईडला कढई ठेवलेली आहे जे आपल्याला पुऱ्या तळण्यासाठी, गॅस पण फुल केलेला आहे. आता दुसरीकडे पुऱ्या करून घ्यायच्या. आता त्याच्याबरोबर तळण्यासाठी झाऱ्या घेतलेला आहे, चाळणी घेतलेली आहे आणि तेल खाली गळून म्हणून डिश घेतली. आणि एक पुरी एक पुरी झाली की लगेच मी तळून घेणार आहे ते, जेणेकरून ते आपल्या पोळपाटला चिटकू नये. आणि पुऱ्या थोड्याशा पुऱ्या थोड्याशा जाडच ठेवायच्या. हे बघा हे साईजमध्ये केलेले आहेत आणि जाडी ह्याची एवढी आहे. एक तळून घेते, थोडंसं टाकून बघते अगोदर की आपलं तेल तापलेलं आहे का नाही. बघा पुरी मस्त व्हायला लागली, कशी फुगली टम बघू शकता तुम्ही. आणि खायला पण खूप टेस्टी लागते हे. आणि जास्त खालीवर करायचं नाही, एकच वेळेला वरचा आणि खालचा भाग भाजून घ्यायचा आहे आपल्याला, नाहीतर मग ते खूप तेल पकडलं जाते, मग ते खायला पण छान वाटत नाही. बघा किती मस्त झालेली आहे, बघू शकता तुम्ही. रोज जर असं चमचमीत भेटायला तर उपास आपल्याला जाणवणार सुद्धा नाही. तर हे बघा किती मस्त वाटायला नाही, आणि अजिबात तेल पिलेलं नाही हे. आणि मस्त दोन पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता राहिलेल्या पिठाच्या आपल्याला पुऱ्या करायच्या आणि एवढ्या पिठामध्ये किती पुऱ्या होणार आहेत एकूण ते पण तुम्हाला मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल नंतर की दोन बटाट्यासाठी आपल्याला किती पीठ घेतलं पाहिजे आणि किती आवश्यक आहे तुम्हाला, त्यानुसार तुम्ही ठरवू शकता. आणि ज्यांचे लहान लेकरं आहेत त्यांनी आवर्जून जास्त करा, कारण लेकरं मागतात नंतर खाताना. आणि एक झाली की लगेच मी तळून घ्यायला लागले. मस्त कडक पुऱ्या व्हायला लागल्या. आणि सगळ्या पिठाच्या माझ्या करून झाल्या. आणि आता फक्त ही शेवटची पुरी आहे. आणि एकतर सोनूने खाऊन पण पाहिली, खूप छान झाली म्हणून लागला ते. आता एकदा सगळ्या पुऱ्या झाल्या नंतर आपल्याला द्यायची चटणीला फोडणी. आणि बरेच जणांकडे जिरे हे वापरतात, पण मी काही कधी वापरली. जी गोष्ट आपण करत नाही ती गोष्ट नाही करावी वाटत.
आणि पूर्ण चाळणी भरून आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता एवढ्या पुऱ्या तयार झाल्यात आता. याच्या अगोदर कुणी अशा पुऱ्या पाहिल्या तर किंवा कुणी अशा केल्या मला कमेंट करून पण सांगा. बघा किती टम फुगली, मी तुम्हाला जवळ दाखवते. बघा किती टम फुगलेली आहे आणि अजिबात अजिबात तेल पकडलेलं नाही याला. बघू शकता अजिबात तेल नाही. त्याच्यामुळे कसं अशा पुऱ्या किती जरी खाल्ल्या तरी काही वाटणार नाही. आणि तेलकट जर पुऱ्या झाल्या अजिबात खाऊ वाटत नाहीत त्या. दोन तीन पुऱ्या खाल्ल्या की कंटाळा येतो. आणि कडकडीची फोडणी म्हणलं द्यायची तर हे तेल फक्त मला आता एक चमचा किंवा दोन चमचे मी टाकून घेणार आहे, कारण आपल्याला जिरे मोहरी तर चालत नाही. तर सिंपल ठेवण्यापेक्षा तेलाची फोडणी दिली कशी, सिंपल ठेवण्यापेक्षा तेलाची फोडणी दिल्यानंतर टेस्ट काही वेगळीच येते. आता ह्याची टेस्ट आणखीन वाढलेली असणार आहे आता, कारण कडल्याला तेल वापरलं की कुठली गोष्ट टेस्टी लागते. आणि आता मस्त चटणी झालेली आहे. आता ताट रेडी करते. मस्त ताट रेडी केलेला आहे. आता करून घ्यायचा आहे फराळ. आणि जवळपास सात वाजले असतील. आणि जर माझी करण्याची पद्धत आवडली असेल किंवा माझी बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर मैत्रिणींनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुमच्यासाठी मी रोज एक रेसिपी घेऊन येणार आहे, नक्की तुम्ही फॉलो करा. मस्त टेस्टी फराळ करत राहा. आता मी माझा व्हिडिओ संपवते. बाय.